महापालिकेकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधांबद्दल नागरिकांचा दृष्टिकोन अधिकाधिक सकारात्मक होईल या दृष्टीनं मिशन 100 दिवस या उपक्रमांतर्गत सर्व विभागांनी काम करावं, नागरिकांच्या कामाला लागणाऱ्या वेळेत बचत होईल त्या दृष्टीनं नियोजन केलं जावं, असं प्रतिपादन ठाणे पालिका आयुक्त सौरभ राव यांनी विभाग प्रमुखांच्या बैठकीत केलं. प्राथमिक मूल्यांकनातील आपल्या कामगिरीमुळे ठाणे महापालिकेवरील जबाबदारी आणखीन वाढली आहे. त्यामुळे सर्व विभागांनी समन्वय साधून वेळखाऊ प्रक्रिया सोप्या कशा करता येतील, नागरिकांच्या प्रतिसादासाठी कोणती व्यापक पावलं उचलली जातील याचा विचार करावा, असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आकाराला आलेल्या मिशन 100 दिवस या उपक्रमाच्या प्राथमिक मूल्यमापन फेरीत ठाणे महापालिकेत पहिला क्रमांक मिळाला आहे. अंतिम मूल्यमापन 17 एप्रिल ते 28 एप्रिल या काळात होणार आहे. ठाणे महापालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तसंच विभाग प्रमुखांची आढावा बैठक सोमवारी सायंकाळी कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात झाली. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त तसंच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उपायुक्त जी. जी. गोदेपुरे यांनी विविध विभागांच्या विषयांचा आढावा घेणारं सादरीकरण यावेळेला केलं. संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, नागरी तक्रार निवारण, कार्यालयीन सोयीसुविधा, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी, ई ऑफिस प्रणाली, उद्योगांना गुंतवणुकीस प्रोत्साहन, प्रशिक्षण, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आणि नाविन्यपूर्ण उपक्रम या गोष्टींवर पालिकेच्या सर्व विभाग प्रमुखांनी लक्ष द्यावं, तसंच या मूल्यांकनाचा जास्तीत जास्त गुण आपल्याला मिळतील या दृष्टीनं कार्यवाही करावी, असंही आयुक्त राव यांनी या बैठकीत स्पष्ट केलं.